हाय माझ्या यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? तर मी तर खूप मजेत आहे, तुम्ही पण मजेमध्ये असाल असे मला वाटते. तर मी आलेलो आहे माझ्या शेताकडे. तर शेतामध्ये तुम्ही कापूस पाहू शकता. मागे फवारणी केली होती, खत टाकला होता. कापूस कसा वाटते तुम्हाला काय नाही पहा. पाणी तर भरपूर झालेलं आहे सगळीकडेच, तरी पण आता हिरवागार कापूस दिसतोय. कापूस कसा वाटतो काय नाही बोललो आता. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे आता. आणि पाण्यामुळं लईच जणांची पिकं पण खराब झालेत. पण आता आमच्याकडं पण पाणी भरपूर आहे, पण आता कापूस जरा बरा वाटतंय. तुम्हाला कसा वाटतंय बघा. सोयाबीन ज्यानं ज्यानं टाकले त्याचे सोयाबीन लई खराब झालेत. पण आता हे कापसावाल्याला पण बघूत आता काय होतंय काय नाही हे निसर्गाचं. सध्याला तर बरं वाटतंय कापूस. आज आबाळ जरासं, आज जरासं ऊन दिसतंय. 2 दिवस झालं उघाड केलं आहे पावसानं. आज दिवसभर ऊन आहे, पण कुठं संध्याकाळी धडधड पाणी पडतंय, काय सांगता येईना पाण्याचं. म्हणून बघायसाठी आलो होतो कापसाला कसा आहे काय नाही. सध्याला बरा वाटतंय कापूस. कापूस कसा चांगला वाटतंय कसा वाटतंय तुम्हाला कमेंट करून सांगा नक्कीच मला. कापसाला बोंड लागलेत आता, हे बघा बोंड लागलेत, हिरवेगार बोंड जरा निबडवानाचे छान झालेत. आणि बुडापासून वरपर्यंत आता छान उगं बोंड लागलेत. पण आता पाणी तर लई झाले, आता पाण्यामुळं काय होतंय काय नाही काय सांगता येईना. दिसायला छान दिसतंय, पाणी आपलं पिकाला नासोडा करून सोडतंय हो शेतकऱ्याच्या. तूर आता बघा एवढी झाली आहे मजा, एवढी छान दिसते, लकाटून गेली आहे तूर, छान हिरवीगार दिसते. पण आता हे फळ येताना काहीतरी पाण्यामुळं कशामुळं तरी काही ना काहीतरी पीक कमी येत आहे. लाखो खूप लोकांचं सोयाबीन पाण्यामध्ये आहे. लाखो रुपयाचा आपण बी भरण घेतो जमीन, आणि निसर्गाचं काहीतरी दिसताना छान दिसतंय, नंतर काहीच हाती लागत नाही.
तर बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन टाकलं आहे. आता त्या लोकायला वाटलं नाही शेतकऱ्याला की पाण्याचं प्रमाण एवढं वाढल, सोयाबीनला काहीतरी भाव येईल, काही दिवाळी चांगली साजरी होईल, मुलांना लेकरांना बायकोला काही कपडे, दिवाळी चांगली साजरी करतील म्हणून त्यांनी सोयाबीन टाकलं आहे. आणि सोयाबीन तर एवढं नाश झालं आहे की सोयाबीनमध्ये सगळं पाणीच झालं आहे, चट नाश होऊन गेलं, खराब झालं सोयाबीन. शेतकऱ्यांना मरमर कष्ट करून एवढं हे करून त्याच्या हाती काहीच, शेतकऱ्याचे कष्ट सर्व पाण्यातच चाललेत. हे व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि कापूस हे कसा होईल काय नाही आता हे बघूत, आता निसर्गाच्या याच्यावर आहे. आणि कापूस कसा वाटला ते मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा आणि कापूस कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.